नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Nand dairy farm YouTube channel आणि आज आपला विषय आपल्या डेली कटिंगसाठी जे चाप कटर लागते कुट्टी करण्यासाठी, त्या कुट्टी मशीनची सर्व्हिसिंग. म्हणजे जर चाप कटरमध्ये कटर केल्याच्यानंतर जर समजा जास्त मोठं होत असेल किंवा चारा वडीत नसेल तर त्याची सर्व्हिसिंग कशा पद्धतीने करायची, जे समजा कुट्टी मशीनला येणारे प्रॉब्लेम आहेत ते कसे दूर करायचे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेऊ. जेणेकरून टाकलेला चारा फास्ट आला पाहिजे, कुट्टी एकदम बारीक झाली पाहिजे आणि आपल्याला जे समजा वेळ जाते कुट्टी करण्यासाठी ती वेळसुद्धा वाचला पाहिजे. तर थोडक्यात आपण सगळं हे पाहून घेऊ.
हे कुट्टी केल्याच्या नंतर हे समजा ह्या साईडमध्ये अडकत असलं किंवा ह्या बेरिंगच्या जागेवर जर समजा थोड्या प्रमाणामध्ये अडकत असलं, जास्त दिवस जर याची जर निष्काळजीपणा केला तर हे जास्तच अडकत आहे. पण आता आपण याला बी थोडासा वेळच गेला आहे, तर अशा पद्धतीने काढून घेऊन याची सेटिंग व्यवस्थित करून एकदा पाती लावून जर घेतली हे असं व्हायचं बंद होतं. हे कटर काय काय होऊ लागलं, हे वैरण ओढी नाही गेलं. तर ह्याच्या मागचं कारण काय आहे, तर आता ह्या ह्या इथं याच्यामध्ये गॅप आला आहे. तर हे गॅप येण्याच्या मागचं कारण काय, तर हे इकडून जे याचा गिअर आहे, समजा कुठे करते वेळेसच माझ्या लक्षात आलं तर हे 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 जे गिअर आहे ह्या गिअरला इथं एक नट असते, हे नट याचा सारखं फिरून फिरून समजा गळून पडला आहे. हे नट गळून पडल्यामुळं ह्याच्यामध्ये गॅप आल्यामुळे ही हाय हाईट हाईट वाढली, हाईट वाढल्यामुळं चारा हे थोडं कमी प्रमाणामध्ये उडू लागलं. ज्यांच्याकडे ही कुट्टी असेल त्यांच्या ह्या गोष्टी समजा लक्षात येत असतात.
खाली आलं.
ऐका गेली.